नमस्कार. खरंच आजकाल जे ऐकावं ते नवलच. अंगप्रदर्शन करणारे कपडे घातले नाहीत म्हणून एका जोडप्याला दिली नाही हॉटेलमध्ये एंट्री. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. व्यक्तीचा परिपूर्ण पोशाख म्हणजे त्याची पहिली ओळख असते, त्याच्या व्यक्तिमत्वाचा तो भाग असतो. आपण जी काही कपडे घालतो त्याचं एक महत्त्व असतं, वैशिष्ट्य असतं. प्रत्येक कपड्यामध्ये त्याचा रंग, त्याचा प्रकार यात मोठ्या प्रमाणात विविधता आढळत असते. बऱ्याच वेळा आपण आपल्या आवडीनिवडीनुसार पारंपरिक, मॉडर्न, वेस्टर्न असे कपडे परिधान करत असतो. बऱ्याच वेळा आपण ड्रेस कोड संदर्भात शाळा, कॉलेज किंवा धार्मिक स्थळे या ठिकाणी ड्रेस कोडचे नियम असतात, हे तुम्ही आम्ही पाहिलं आहेच. पण हाच नियम एखाद्या हॉटेलमध्ये तुम्ही कधी पाहिला आहे का? तर हो, अशीच एक घटना एका जोडप्याच्या बाबतीत घडली आहे आणि त्याचा व्हिडिओ सध्या viral होतो आहे. दिल्लीतील पिथमपुरा मेट्रो स्टेशनच्या खाली असलेल्या कॅम्पसमध्ये एक तुबाटा नावाचे restaurant आहे आणि त्या ठिकाणी एक जोडपं गेलं होतं. त्यावेळी दोघांचेही ड्रेस अगदी पारंपरिक होते. महिलेनं ड्रेस आणि पुरुषाने शर्ट पॅन्ट असा पोशाख घातला होता, पण तरीही जोडप्याला रेस्टॉरंटमध्ये एंट्री दिली नाही. मात्र छोटे कपडे परिधान केलेल्या ग्राहकांना अगदी सहजपणे आतमध्ये एंट्री दिली जात होती. सध्या या प्रकरणाचा व्हिडिओ viral होत असून भारतीय संस्कृतीचा तुम्ही अपमान केला आहे असं ती महिला व्हिडिओत म्हणताना दिसत आहे. यामुळे या रेस्टॉरंटवर भारतीय संस्कृतीचा अनादर केल्याबद्दल टीकासुद्धा होत आहे.